रामकृष्ण हरी. मी चिदविलास क्षीरसागर. वारीचे विविध अनुभव शेअर करत असताना त्यामधील अजून एक महत्त्वाची गोष्ट मला सांगावीशी वाटते की वारी आपल्याला काय काय शिकवते. तर वारी ही आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये सातत्य ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट शिकवते. मागील 10 वर्षाच्या माझ्या अनुभवात अनेकदा असं झालं की जशी वारीची सुरुवात माझी अचानक घडली, त्याच्यानंतर दरवर्षी सगळ्या गोष्टी जुळून येतात आणि वारी होतेच. त्याच पद्धतीने वारीतल्या प्रत्येक टप्प्यावरती जेव्हा मी प्रवास करत होतो त्यावेळेस वेगवेगळ्या अनुभवांमधून, वेगवेगळ्या व्यक्तींच्या बोलण्यातून हीच गोष्ट मला खूप जास्त प्रकर्षाने शिकायला मिळाली, ती म्हणजे आयुष्यात आपल्या सातत्य असणं खूप गरजेचं आहे. वारीचा जर आपण सगळा क्रम बघितला तर वारी हजारो वर्षांपासून चालू आहे. वारीचं मूळ कधीपासून आहे ते कदाचित सापडत पण नाही. मध्ये अनेक गोष्टी घडल्या, अनेक आक्रमणं झाली, पण तरीही वारी चालूच आहे. त्यानंतर मागच्या या सगळ्या वर्षांमध्ये आमच्यासारखी नवीन लोकं या वारीमध्ये जातात, पण वर्षानुवर्ष कुठल्याही निमंत्रणाशिवाय किंवा कोणाच्याही बोलावण्याशिवाय ही वारी घडते कशी काय? हे सातत्य वारीचं जे आहे ते आपल्या आयुष्यात येणंही खूप महत्त्वाचं असतं. त्यानंतर या सगळ्या गोष्टींमध्ये ठरलेल्या दिवशी, ठरलेल्या वेळी हा सगळा प्रवास सुरू होतो. कितीही ऊन, वारा, पाऊस किंवा कितीही संकटं आली तरी कुठलीच गोष्ट कधी थांबत नाही. प्रत्येक गोष्ट सातत्याने घडत राहते. मी स्वतः हा अनुभव घेतला की अनेकदा वारीमध्ये पावसात भिजल्यामुळे म्हणा किंवा उन्हात चालल्यामुळे थोडाफार काही तब्येतीच्या तक्रारी आल्या, कधी थोडासा ताप आला किंवा थोडी सर्दी झाली, पण तरीसुद्धा चालताना या गोष्टींचा त्रास कधीच जाणवत नाही. कारण का तर शरीराला आणि मनालाच ती सवय झालेली आहे की मला रोज चालायचं आहे, मला पुढे जायचं आहे. आणि हे सातत्य आपोआपच जेव्हा आपल्यामध्ये भिनतं तेव्हा कुठल्याच तक्रारी करायला, कुठली कारणं द्यायला किंवा आयुष्याकडे आरोप करायला किंवा कुठल्याच गोष्टींना आपल्याला वेळ मिळत नाही. कारण आपल्यामध्ये जे सातत्य वारीने भिनवलेलं असतं ते आपल्याला आयुष्यात खूप पुढे घेऊन जातं.